शिवसेना ठाकरे गटाच्या भगवा सप्ताहास त्रिमूर्ती चौक येथून सुरुवात. शिवसेना ठाकरे गटाच्या भगवा सप्ताह छत्रपती संभाजीनगर त्रिमूर्ती चौक येथून सुरुवात झाली आहे. शिवसेना नेते तथा विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी प्रतिकात्मक मशाल दाखवून सदस्य नोंदणी करून आणि बॅनर लावून शुभारंभ केला आहे. शिवसेना मनामनात आणि घराघरात पोहोचवण्याचं शिवसैनिकांना त्यांनी आवाहन केलं आहे. आगामी विधानसभा निवडणूक आपल्यासाठी निर्वाणीची निवडणूक असेल, लढाई असून तिच्यात आपल्याला विजयी व्हायचं असल्याचं यावेळी जोमाने कामाला लागा अशी सूचना दानवे यांनी पदाधिकाऱ्यांना दिली आहे.
आज आपण शिवसेना प्राथमिक सदस्य नोंदणी सुरुवात केलेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा पहिला फॉर्म आपण ज्यांचा भरला ते एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचे या भागाचे नगरसेवक अविनाश कुमार आपल्यासोबत आहेत. आपल्यासोबत आहे याचा अर्थ असा की शिवसेना ही निष्ठा चालणारी संघटना आहे. या मतदारसंघात गद्दारी झाली असेल, पण एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला जो शिवसैनिक शिवसेना प्रमुखाच्या आशीर्वादानं या भागाचा नगरसेवक झाला आणि हा भाग पार या जवाहर कॉलनीपासून तर पुंडलिक नगर सिडकोला टच होता, एवढा मोठा वॉर्ड होता. आता त्या वॉर्डाचे जवळपास दहा वॉर्ड झालेले आणि त्या वॉर्डाचे नगरसेवक अविनाश कुमार होते आणि त्यावेळेस ही शिवसेना निवडून आली होती. आणि आज त्यावेळेसचा नगरसेवक आजही शिवसेनेसोबत, शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारासोबत, उद्धवजींच्या नेतृत्वाखाली आजही शिवसेनेत कार्यरत आहे. आणि वाटतं अशा व्यक्तीचं आज आपण शिवसेना म्हणून नोंदणी करत असताना आज या मतदारसंघात गद्दारी झालेली आहे. शिवसैनिकाच्या ताकदीच्या बळावर निवडून यायचं आणि नंतर या शिवसैन्याच्या विचाराशी गद्दारी करायची, संपत्तीच्या बळावर या मतदारसंघात दादागिरी करण्याचा प्रयत्न करायचा, शिवसैनिकांना फोडाफोडी करण्याचा प्रयत्न करायचा. मग तो कुमार सारखे, अविनाश भाऊ सारखे शिवसैनिक अशा गद्दारांना येणाऱ्या निवडणुकीत गाडल्याशिवाय राहणार नाही. हे एक मला असं वाटतं येणाऱ्या काळात आपल्याला कर्तव्य बजवायचं आहे.
Bureau report, S B N Marathi, Chhatrapati Sambhajinagar.